मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचे नाव PaLsaful, भाग 20वा. दर महिन्याला कार्यकर्त्यांची मीटिंग होऊ लागली. अध्यक्षस्थानी दादासाहेब असत. गावातील सर्व करती माणसे या निमित्ताने एकत्र येऊ लागली. ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांना मार्गदर्शन होऊ लागलं. या सर्वांच्या विचारानं पंचमंडळी निर्णय घेत होती. दादासाहेबांचा मुलगा सरपंच बाजीराव आणि तरुण मंडळी गावच्या भल्यासाठी झटू लागली. गावाचा विकास होऊ लागला. रेंगाळलेली कामं अशा कामांना गती गती आली. गावाच्या रस्त्याचं आणि गावाला बाहेर गावाहून जोडणाऱ्या रस्त्याचं टेंडर निघालं. गावातील लोकांनी एकत्र येऊन मजूर सोसायटीची स्थापना केली. ती रजिस्टर करून घेतली. रस्त्याच्या कामाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. सरकार दरबारी प्रस्ताव असणाऱ्या नळ योजनेच्या कामांना गती आली. गावात 3-4 ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी बोरिंग बसविण्यात आली. देवस्थान मंडळाकडून गावच्या ग्रामदैवताचा जीर्णोद्धार करण्यासाठी यशस्वी प्रयत्न झालं. गावामध्ये महादेवाच्या देवळात बालवाडी सुरू झाली. प्रौढ साक्षरतेच्या कामात खऱ्या अर्थानं गावात काही मुलांनी रस घेतला. काही जाणकार ते काम करू लागले. गावातील वाचनालयातील पुस्तकांची संख्या वाढली. पुस्तकांची देवघेव होऊन लोक वाचनाकडे वळले. सभासदांची संख्याही वाढली. लोकांमध्ये वाचनाची आवड वाढली. यावर्षी गावच्या राखीव गाय रानात वृक्षारोपण करण्यात आलं. आमदार साहेबांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला. 4000 झाडं लावण्यात आली. नवजीवन हायस्कूलची सुरुवात झाली. जनजीवन नव्यानं बदलू लागलं. या सर्वाचा परिणाम दूध सोसायटीवर झाला. दूध उत्पादकांना योग्य दर मिळू लागला. सोसायटीच्या निवडणुकीसाठी आत्तापासूनच प्लॅनिंगला सुरुवात झाली. आपला संसार सांभाळून समाजकार्य करण्याची वेळ देणारी माणसं यासाठी तयार झाली. स्वतःच्या स्वार्थाचा विचार न करता सर्वांच्या भल्याचा विचार पुढे येऊ लागला. प्रत्येक गोष्टीत दादासाहेबांचा सक्रिय भाग असायचा. मार्गदर्शनही असायचं. कुटुंब नियोजनाची केस गावात शोधूनही सापडत नव्हती. लोकांना आपलं हित कळत होतं. हुंडाविरोधी मोहीम पुढं आली. यावरती तात्या मोहित्यांनी फार चांगली योजना सर्वांच्या पुढं नेली. लक्ष्मण तात्यांनी गावातल्या गावातच मुलामुलींची सोयरीक ठरविण्यात आली. अशी 10-12 लग्न झाली. सामुदायिक लग्न सोहळा केला. त्यामुळं लग्नासाठी होणारा अवाढव्य अनाठायी खर्च वाचला. गावातल्या गावातच सोयरीक वाढल्यानं नात्यानात्यांची माणसं जवळ आली. विकासाच्या कामाला गती येऊ लागली. गल्लोगल्ली पै पाहुण्यांची वर्दळ वाढली. सार्वजनिक काम आपलं काम म्हणून माणसं झटू लागली. आदर्श गाव म्हणून जिल्हा परिषदेकडून बक्षीसही मिळालं. सरकारची चांगली योजना म्हणजे योजना लोक लाभू लागले. इंधन बचत असेल, जंगलतोड थांबवा यासाठी घर तिथं गोबर गॅसची योजना पुढं आली. साखर कारखान्याकडून 50% व जिल्हा परिषदेकडून 50% सबसिडी मिळणार होती. गिरजाने या योजनेची सुरुवात आपल्यापासूनच केली. गावात पहिला गोबर गॅस प्लॅन्ट गिरजानं बांधला. मग सर्व गावात घरोघरी सर्वांनी सुरुवात केली आणि आता प्रत्येकाच्या घरी गोबर गॅसच्या शेगडीवर जेवण होऊ लागलं. सहकारी पाणी पुरवठ्याची लिफ्ट इरिगेशनची दुसरी स्कीम पूर्ण केली. गावच्या जवळच्या रानातून ही स्कीम जाऊ लागली. वारणा सहकारी साखर कारखान्याने मदत केली. गावाच्या सर्व शिवारात पाणी फिरलं. बागायती जमिनी झाल्या. ऊसाचं उत्पन्न वाढलं. ऊसाचं क्षेत्र दुप्पट झालं. ऊस पुरवठा करण्यास कारखान्यात जास्त होऊ लागला. आर्थिक व्यवहार वाढला. गावात राष्ट्रीयकृत बँकेची शाखा आली. त्यामुळे आर्थिक व्यवहार सोपा झाला. या बँकेमार्फत अल्पभूधारकांना म्हैस असेल, बैलजोडी असेल, जोडधंदा करण्यासाठी असेल, स्वतंत्र उद्योग व्यवसाय करण्यासाठी, पाईपलाईन किंवा विहीर खोदायसाठी इत्यादी अनेक कारणासाठी अल्प दरात कर्ज मिळू लागलं. त्यामुळे जेवढा या योजनेचा फायदा घेता येईल तेवढा बाजीराव सरपंचने घेण्याचा ठरवला आणि या सर्वांच्या कामाच्या साठी त्यांनी कागदपत्रांची पूर्तताही केली. त्याचबरोबर जिल्ह्याच्या गावी जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून दिवसातून 4 STसाठी गावाची सोय करण्यात आली. गावाला महत्त्व वाढलं. गावात शहाणी निस्वार्थी माणसं असली तर गावाचा सर्वांगीण विकास होतो हे या गावानं 2 वर्षात दाखवून दिलं होतं. धन्यवाद.